हातात देतो आणि पत्नीला म्हणतो, लवकर बनवून ठेव, मी आत्ता येतो. सांगतो ना, आहे ना असे अनुभव? तो जातो आणि तुरंत ही रोज मार खाणारी बाई ढाकी भरलेली राहते, ढाकाच्यानं धावत धावत जाते, गॅस ओट्यावर ते पन्नी ठेवून देते आणि दुकानात जाते माल मसाला आणाले. काहून का लवकर येईन ना, लाताडन तो मारेल कमरेत लाता किंवा मारूनही टाकते. तेवढ्यातच ती मसाला आणायला गेली, तेवढ्यात तिचं पोरग खेळत आहे आणि कुत्र्याचं पिलू वरतं गॅसवर चढलं आणि कुत्र्याचं मटण खाऊन टाकलं. पोरग पाहत आहे, पोराला सर्व माहीत आहे. खेळता खेळता त्याची पत्नी तिकडून आली आणि स्वयंपाक बनवासाठी आता लवकर बनवून ठेवायचं आहे म्हणून पाहते तर मटण नाही. इकडे तिकडे पाहिलं, आता काय करू काय करू, तर तिला दिसलं कुत्र्याचं पिलू. पोरग खेळता खेळता पाहत आहे की माझी आई काय करत आहे. पटकन कुत्र्याचं पिलू पकडलं आणि चरचर कापलं आणि पटकन बनवून ठेवून दिलं. शी नाही, ती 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 बनवणारी, शी नाही ती. तर तिने बनवून ठेवलं कुत्र्याचं मटण. पोरग पाहत आहे, आता बाप दारू पिऊन आला गंडत गुंडत, म्हणजे बनवला का? म्हणजे बिलकुल तयार आहे. त्याच्या समोर ते ताट वाढलं, पोराच्या समोर यक्ष प्रश्न उभा झाला, कहू तो क्या कहू. प्रश्न, यक्ष प्रश्न उभा झाला, क्या कहू तो क्या कहू, कहू तो माँ मर जाए. बापाले सांगतो की हिनं कुत्रं बनवलं तर काय होईल, मायले मारून टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कहू तो माँ मर जाए, ना कहू तो बाप कुत्ता खाए. दारूवाल्याची काय अवस्था आहे? पोरासमोर यक्ष प्रश्न निर्माण झाला, कहू तो क्या कहू, कहू तो माँ मर जाए, ना कहू तो बाप कुत्ता खाए. ही दारूवाल्याची अवस्था आहे. म्हणून तुम्ही शील, ह्या पंचशीलामध्ये पाचवं शील येते. शील जर योग्य प्रकारे आम्ही समजून घेतलं तर निश्चितच आपल्याला ही अवस्था येणार नाही. म्हणून एक म्हातारी काम करणारी, तिला दोन मुलं होते आणि ती रोज कामावर पाठवते, पोरांना स्वयंपाक बनवून देते आणि पोरं कामावर जाते, खुशाल कमवून आणतात. अचानक म्हातारी बीमार पडली. ती म्हातारी अचानक बीमार पडली तर पोरांच्या समोर प्रश्न पडला की आता एकाला तरी घरी राहावं लागेल आणि एकाच्या कमाईत घर चालणार नाही. दोघं कमवतो तेव्हा एकाचे बॅलन्स पडते, एकाचे कामी लागते. पण दोघांनी विचार केला का नाही, म्हातारीला लवकर दुरुस्त करायचं आपल्या आईला, म्हणून त्यांनी दोघंही घरी राहिले, दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यामध्ये घेऊन जाऊन तिला बरं करण्यासाठी थांबले. तेव्हा डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर साहेब, ही आमची आई आहे, हिच्यामुळे आमचं भरणपोषण चालते, ही आम्हाला मदत करते, त्याच्यामुळे आम्ही एक व्यक्ती कमाई करतो तर एक खर्च होते, एकाचं बॅलन्स पडते, त्याच्यामुळे आम्हाला आईचा सपोर्ट आहे, लवकरात लवकर बरं करा. तो हिंदी सायडर राहते डॉक्टर, हिंदी बोलणारा. तो म्हणते ठीक है, अभी इसको दवा दे देता, इंजेक्शन दे देता. इंजेक्शन ढोसून दिलं म्हातारीला. आता बरी होईल, थोडंसं बरं वाटायला लागलं. नंतर दवाई दिली लिहून एका कागदावर. हे चालले म्हातारीला घेऊन. तर म्हणते डॉक्टर, "अरे रुको, दवाई कैसी लेना समझ तो लो." म्हणते, "ठीक है डॉक्टर साहब, बताइए कैसा." "ये तीन टाइम की गोली है, सुबह, दोपहर, शाम को देना है." चालले घेऊन. "अरे रुको, और दवाई भी तो है, ये भी तो देना है, तो रुको." "हाँ डॉक्टर साहब, बताइए." त्यांनी सांगितलं की ये लिक्विड की बाटल है, ये तीन टाइम की गोली है, सुबह, दोपहर, शाम देना है, और ये लिक्विड की बाटल है, ये रात को सोते समय देना है. चालले घेऊन म्हातारीला. पुन्हा म्हणते डॉक्टर, "अरे रुको, इसका भी एक विधि है." बोले, "क्या विधि है डॉक्टर साहब, बताइए." "ये बॉटल सुबह, दोपहर, शाम को गोली खिलाने के बाद रात को सोते समय ये बॉटल बुढ़िया को देना है, लेकिन इसकी विधि है एक, ये बॉटल को हिलाना और बुढ़िया को पिलाना, ये विधि है. त्यांनी ऐकलं नाही ऐकलं सारखं केलं. "हा डॉक्टर साहब, समझ में आया." घरी घेऊन आले. घरी घेऊन आले आणि रात्र झाली, स्वयंपाकाला लागले. म्हातारीला भोजन दिलं आणि आता गोळ्या दिल्या आणि आता दवाई द्यायची आहे. तर दवाई द्यायची कशी द्यायची विसरले, विधीच विसरले. दोघंही भाऊ विधी विसरले. आता एवढ्या 10 वाजता डॉक्टरला फोन करू शकत नाही, डॉक्टर आहे दूर, त्याला कसं जागायचं, थोडा गावेल झोपेतून. म्हणून त्यांनी आता विचार केला की काय करायचं काय, तर आपण देऊन टाकू, कमी जास्त प्रमाण होईल दवाईचं. एकानं खांदे धरले आणि दुसऱ्यानं बाटल खोलली. म्हातारीचे दोनही खांदे धरले आणि एक हलवायला लागला जोरा जोरानं, जोरा जोरानं म्हातारीला हलवायला लागला. म्हातारीला हलवलं आणि हलवता हलवता म्हातारीने जीव फुसकून सोडून दिला. जीव फुसकून निघून गेला. म्हातारी गेली, झाली थंडी. डॉक्टरनं सांगितलं होतं की बॉटल को हिलाना और बुढ़िया को पिलाना. त्यांना वाटलं की बुढ़िया को हिलाना और बॉटल को पिलाना. काय अवस्था! विधी चांगली जर समजली नाही तर त्याचा लाभ पुरेपूर होणार नाही. म्हणून ही विधी समजून घ्या की उपोसथ कसं करायचं. यामध्ये पंचशील, यामध्ये पूर्णपणे भगवान बुद्धाची उपासिका कशी असते, पांढरं शुभ्र वस्त्र, त्यामध्ये दाग दागिना नाही, माला गंध विलेपन नाही, नाच गाणे तमाशे नाही, वाद्य नाही. वाद्य वाजवणारा किंवा ऐकणारा तो सुद्धा भगवान बुद्धाने सांगितलं नरकात जाते. जो गाणे म्हणणारा आहे किंवा ऐकणारा आहे नरकात जाते. ग्रामणी तालपुटक सुत्त आहे एक. कोणतं सुत्त आहे? ग्रामणी तालपुटक. या सूत्रामध्ये भगवान बुद्ध म्हणतात की जो कोणी नाटक करत असेल, जो कोणी मनोरंजन करत असेल, जो कोणी गाणे म्हणत असेल, जो कोणी वाद्य वाजवत असेल, तो व्यक्ती कुठे जातो? नरकात जातो. आणि गाणे तर प्रिय आहे मला.